नमस्कार. जर आपण लातूर जिल्ह्यात राहणारे दिव्यांग व्यक्ती असाल आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याची इच्छा असेल, तर ही माहिती खास आपल्यासाठी आहे. लातूर जिल्हा परिषदेने ना दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी काही जबरदस्त आर्थिक मदत योजना आणल्या आहेत. या योजना आपल्या स्वप्नांना नक्कीच पंख देऊ शकतात. चला तर मग या संधीबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेऊया. हे बघा, ही माहिती कुठून तरी ऐकीव नाहीये. ही थेट जिल्हा परिषदेच्या अधिकृत परिपत्रकातून घेतलेली आहे. म्हणजे एकदम पक्की आणि विश्वासार्ह माहिती आहे. खास करून लातूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात जे दिव्यांग बांधव राहतात ना, त्यांच्यासाठी ही एक खूप मोठी संधी आहे. अशी संधी जी अनेकांच्या आयुष्यात खरंच एक सकारात्मक बदल घडवू शकते. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी या दिव्यांग योजना नक्की आहेत तरी काय? मग स्वयंरोजगार आणि आरोग्यासाठी काय मदत मिळणार आहे? शिक्षणासाठी काय सोय आहे? आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यासाठी अर्ज कसा करायचा, याची पूर्ण प्रक्रिया आपण समजून घेणार आहोत. तर जिल्हा परिषदेने काय केलंय? त्यांनी आपल्या बजेटमधला एक खास निधी फक्त दिव्यांग व्यक्तींसाठी बाजूला ठेवलाय. कशासाठी? तर त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी, त्यांच्या भल्यासाठी. यामागचा उद्देश एकच आहे की ग्रामीण भागातला प्रत्येक दिव्यांग बांधव सन्मानाने आणि आत्मविश्वासाने जगला पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया स्वयंरोजगाराच्या संधींपासून. म्हणजे जर स्वतःचं काहीतरी छोटा मोठा व्यवसाय सुरू करून आत्मनिर्भर व्हायचं असेल, तर या योजना आपल्यासाठीच आहेत. इथे बघा, स्वयंरोजगारासाठी तीन खूप चांगले पर्याय दिले आहेत. एक तर आपण पिठाची गिरणी किंवा मसाला कांडप यंत्र घेऊ शकता आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. दुसरं म्हणजे जर शिवणकामाची आवड असेल आणि ड्रेसमेकिंगचं प्रशिक्षण पूर्ण झालं असेल, तर शिलाई मशीन घेण्यासाठी मदत मिळणार आहे. आणि तिसरं, जे दिव्यांग शेतकरी आहेत त्यांच्यासाठी शेळीपालनाचा व्यवसाय सुरू करण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. म्हणजे बघा, प्रत्येक योजना आर्थिक स्वातंत्र्याकडे नेणारा एक नवीन रस्ताच आहे. आता कामधंद्या इतकंच, किंबहुना त्याहूनही जास्त महत्त्वाचं काय आहे? तर आपलं आरोग्य. खरे ना? अनेकदा काय होतं, उपचारांचा खर्च मोठा असतो आणि आपण मागे हटतो. पण आता काळजी करायचं कारण नाही, कारण काही योजना खास आरोग्याच्या गंभीर समस्यांसाठी आर्थिक आधार देण्यासाठीच आहेत. यामध्ये ना तीन प्रकारची खूप महत्त्वाची वैद्यकीय मदत मिळणार आहे. पहिली आहे व्यंग सुधार शस्त्रक्रिया, ज्यामुळे शारीरिक अडचणी कमी होऊ शकतात. दुसरी कर्णबधीर व्यक्तींसाठी कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया. ही तर जणू ऐकण्याचं एक नवं जगच उघडते. आणि तिसरं म्हणजे हिमोफिलियासारख्या दुर्मिळ आजारांवर उपचारांसाठी मदत. ही रुग्णांना किती मोठा दिलासा देणारी गोष्ट आहे. या योजना खरंच कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतात. चला, आता आपण शिक्षण आणि प्रशिक्षणाबद्दल बोलूया. कारण शिक्षण आणि एखादं कौशल्य जर हातात असेल ना, तरच खरं सक्षमीकरण होतं. या योजना खास करून विद्यार्थी आणि ज्यांना विशेष आधाराची गरज आहे त्यांच्यासाठीच आहेत.
यात दोन खूप महत्त्वाच्या योजना आहेत. पहिली, जे विद्यार्थी I T आयमध्ये शिकत आहेत त्यांच्या जेवणाची आणि राहण्याची सोय व्हावी यासाठी मदत मिळते, जेणेकरून त्यांचं शिक्षण अर्धवट सुटायला नको. आणि दुसरी योजना जी आहे ती निराधार आणि तीव्र दिव्यांग व्यक्तींसाठी आहे. त्यांना महिन्याचा खर्च भागवण्यासाठी निर्वाह भत्ता दिला जातो, जेणेकरून त्यांना सन्मानाने जगता यावं. बरं, या सगळ्या योजनांबद्दल ऐकून आता नक्कीच वाटत असेल की याचा लाभ कसा घ्यायचा. तर आता येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अर्ज कसा करायचा. चला तर ही अर्ज करण्याची सगळी प्रक्रिया आणि त्यासाठी कोणती कागदपत्र लागतील हे आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊ. तर मग प्रश्न असा आहे की अर्ज करण्यासाठी नक्की लागतं तरी काय, कोण पात्र आहे, काय अटी आहेत, चला पाहूया. पात्रतेचे नियम तसे खूप सोपे आहेत, नीट लक्ष द्या. पहिलं म्हणजे किमान चाळीस टक्के दिव्यांगत्व असल्याचं सर्टिफिकेट हवं. दुसरं, आपण लातूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातले रहिवासी असायला हवे. तिसरं, आपल्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असावं. आणि चौथं, वय कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असावं. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा की याच योजनेचा लाभ आपण याआधी घेतलेला नसावा. ही अट सगळ्यात महत्त्वाची आहे, कमीत कमी चाळीस टक्के दिव्यांगत्व. आणि यासाठी आपल्याकडे सरकारी अधिकाऱ्याने दिलेलं योग्य प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे. आणि दुसरी महत्त्वाची अट म्हणजे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न. हे उत्पन्न एक लाख रुपयांच्या आतच असायला हवं. यासाठी तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला लागतो, तो अर्जासोबत जोडायला विसरू नका. चला, आता अटी तर कळल्या, पण कागदपत्र कोणती लागतील? ही लिस्ट जरा काळजीपूर्वक बघा, म्हणजे अर्ज भरताना काही कमी पडायला नको. तर ही कागदपत्र तयार ठेवा. तुमचं दिव्यांगत्वाचं U D I D certificate, Aadhaar card, तुम्ही ग्रामीण भागात राहता याचा पुरावा म्हणजे रहिवासी दाखला, तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला, वयाचा पुरावा आणि हो, या योजनेचा लाभ पूर्वी घेतलेला नाही असं ग्रामसेवकाकडून दिलेलं प्रमाणपत्र. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही योजनांसाठी वेगळी जास्तीची कागदपत्र लागू शकतात. जसं की शेळीपालनासाठी अर्ज करत असाल तर जमिनीचा सातबारा उतारा लागेल, I T आयच्या मदतीसाठी कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्याचा पुरावा लागेल किंवा वैद्यकीय योजनेसाठी डॉक्टरांचा शिफारसपत्र लागेल. मगाशी आपण यू डी I D कार्डबद्दल बोललो. हे नक्की काय आहे? तर हे एक युनिक ओळखपत्र आहे जे देशभरात दिव्यांग व्यक्तींसाठी ओळखपत्र म्हणून चालतं. या योजनांसाठी हे कार्ड असणं खूप गरजेचं आहे, म्हणजे अनिवार्यच आहे. जर आपल्याकडे नसेल तर ते लवकरात लवकर काढून घ्या. अर्ज पूर्ण भरून झाला, सगळी कागदपत्र जोडली की हा संपूर्ण अर्ज आपल्या तालुक्याच्या पंचायत समिती कार्यालयात गटविकास अधिकाऱ्यांकडे जमा करायचा आहे.
आणि ही तारीख ही तारीख आपल्या कॅलेंडरमध्ये लगेच नोंदवून ठेवा. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस. लक्षात ठेवा, या तारखेच्या आत आपला अर्ज तिथे पोहोचलाच पाहिजे. म्हणजे बघा, सगळं काही आपल्या समोर आहे. जर माहिती व्यवस्थित समजून घेतली आणि कागदपत्र अचूक जमा केली तर या योजनांचा लाभ मिळवणं अजिबात कठीण नाही. योग्य माहिती असणं हीच यशाची पहिली पायरी आहे. आणि शेवटी एक महत्वाचा विचार. ही इतकी चांगली माहिती आज आपल्यापर्यंत पोहोचली, पण आपल्या आजूबाजूला असे कित्येक तरी गरजू दिव्यांग बांधव असतील ज्यांना याबद्दल काहीच माहिती नसेल. मग आपण काय करू शकतो? आपण ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो, त्यांना मदत करू शकतो. तर चला, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूया आणि एकमेकांना सक्षम बनवूया. आणि हो, अशाच नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी yojana mitra या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ गरजू मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.